इयत्ता आठवी, विषय गणित, श्री कुमावत सर, प्रकरण सहावे, बैजिक राशीचे अवयव, सराव संच 6.3, व्हिडिओ नंबर 6. यातील प्रश्न क्रमांक दुसरा, सोपे रूप द्या. त्यातील प्रश्न क्रमांक 3, ए अधिक बी कंसाचा घन वजा ए घन वजा बी कंसाचा घन. मी उदाहरण पुन्हा लिहितोय. ए अधिक बी कंसाचा घन वजा ए घन वजा बी घन बरोबर. हा ए अधिक बी घन जसेचा तसा लिहितोय, वजा कंसामध्ये या ठिकाणी लिहितोय ए घन, हा वजा आहे तर वजा काय होणार, अधिक बी घन, म्हणजे त्याचं रूपांतर करून घेतलं आहे. यातलं हा ए, इथं ए अधिक बी घन आहे, इकडे पण ए अधिक ए घन अधिक बी घन दिलेला आहे. मग अशा वेळेचे उदाहरण आपण सोडवताना काय करायचं, ए अधिक बी घन तसेच तसा ठेवूया, त्यामध्ये काही बदल करायचा नाही. वजा चौकटी कंसात ए घन अधिक बी घन सूत्राचा वापर करायचा आहे. मग आता इथं याचं घनमूळ ए घनाचं घनमूळ ए अधिक बी घनाचे घनमूळ बी, हे पहिल्या कंसामध्ये. दुसऱ्या कंसात पहिल्या पदाचा वर्ग, पहिलं पद आहे ए, त्याचा वर्ग या ठिकाणी वजा येणार आहे. दोन्ही पदांचा गुणाकार म्हणजे पहिलं पद गुणिले दुसरं पद, ए गुणिले बी अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे बी वर्ग कंस पूर्ण आणि चौकटी कंस पूर्ण. अशा प्रकारे हे आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे, बरोबर. आता हे ए अधिक बी, इथे पण ए अधिक बी आहे म्हणजे आपल्याला ते पुढे कॅन्सल होणार आहेत, म्हणून याचं सूत्र न वापरता हे 3 वेळा लिहितोय. ए म्हणजे ए अधिक बी घन म्हणजे काय, ती संख्या 3 वेळा, पाया ए अधिक बी आहे, ए अधिक बी 1, ए अधिक बी 2 आणि ए अधिक बी 3. म्हणजे सूत्राचा वापर न करता याचा अर्थ आपण या ठिकाणी लिहिला आहे घातांकाच्या रूपाप्रमाणे. वजा कंसामध्ये ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी अधिक बीचा वर्ग चौकटी कंस पूर्ण. याप्रमाणे आपण हे लिहिलेलं आहे. मग आता हे लिहिल्यानंतर या ठिकाणी सामायिक अवयव या ठिकाणी आपल्याला <laughs> बाहेर काढता येईल. सामायिक अवयव इथं ए अधिक बी आहे, इथे ए अधिक बी आहे. सामायिक अवयव बाहेर काढून अवयव ए अधिक बी, बरोबर. बघा हा ए अधिक बी आणि इकडे पुढे आपल्याला येणार आहे ए अधिक बी. पण आता तत्पूर्वी आपल्याला आणखी सोडवता येईल. ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए अधिक बी आणि ए अधिक बी कंस सोडवला आहे, हा वजा येणार आहे.
वजा ए अधिक बी पुढे ए वर्ग वजा ए बी अधिक बीचा वर्ग. मग हा ए अधिक बी आणि ए अधिक बी सामायिक अवयव बाहेर काढलेला आहे, बरोबर ए अधिक बी कंसामध्ये येणार आहे ए वर्ग अधिक 2 ए बी अधिक बी वर्ग. म्हणजे काय, हा दोन वेळा आहे ए अधिक बी आणि हा ए अधिक बी म्हणजे ए अधिक बी कंसाचा वर्ग आहे. पुढे वजा अधिक सॉरी वजा, हा वजा आहे तर हा या ठिकाणी वजा होणार, वजा ए वर्ग, हा वजा असेल तर अधिक होणार आहे अधिक ए बी आणि हा अधिक आहे तर तो अधिक या ठिकाणी होणार आहे वर्ग, बरोबर. इथे ए अधिक बी आणि इकडे दिलं आहे ए वर्ग अधिक 2 ए बी अधिक बी वर्ग. मग इथे काय नेमकं होणार आहे, हा 2 ए बी आणि 2 ए बी कॅन्सल, 2 ए बी अधिक हा 2 ए बी अधिक हा ए बी म्हणजेच 3 ए बी होणार आहे. ए अधिक बी कंसात 3 ए बी, हा इथे वजा पाहिजे, हा इथे कॅन्सल झाला आहे. नंतर हा ए वर्ग, हा ए वर्ग कॅन्सल, दुसऱ्या कंसामध्ये 3 ए बी आलेला आहे, बरोबर. या एने या यांना जर गुणलं तर आपल्याला काय मिळतं, किंवा 3 ए बीने गुणलं तर 3ने याला गुणलं एला तर 3 ए गुणिले ए म्हणजे ए वर्ग आणि बी, या 3ने बीला गुणलं 3 हा ए आणि बीचा वर्ग, हे झालं याचं उत्तर. हा होता प्रश्न 3 आणि आता प्रश्न क्रमांक 4. पी घन वजा कंसात पी अधिक 1 कंसाचा घन. पुन्हा मग उदाहरण लिहितोय, पी घन वजा पी अधिक 1 कंसाचा घन. या ठिकाणी सूत्र वापरायचं आहे. सूत्र कशा प्रकारे येईल, तर आता हा इथं सोडवल्यानंतर आतमध्ये चिन्ह ते काही असणार ते बदलणार, सूत्र वापरणार आहेत. ए घन वजा बी घन बरोबर ए वजा बी म्हणजे दोघांचं घनमूळ ए वर्ग अधिक ए बी अधिक बीचा वर्ग. या सूत्राचा वापर करून आपल्याला सोडवायचं आहे. म्हणजेच येथे ए बरोबर पी, ए बरोबर पी घ्यायचं आहे आणि बी बरोबर पी अधिक एक किंमत घेऊन, म्हणजेच पुन्हा मी उदाहरण लिहितोय, पी घन वजा पी अधिक एक कंसाचा घन बरोबर चौकटी कंसामध्ये आपले जे अवयव होणार आहेत पी घन त्याचं घनमूळ येणार आहे पी वजा पी अधिक एक कंसाचा घन त्याचं घनमूळ येणार आहे पी अधिक एक. दुसऱ्या कंसात म्हणजे हे झाला एक अवयव, दुसऱ्या कंसात पहिल्या पदाचा वर्ग, पहिलं पद आहे पी त्याचा वर्ग, नंतर वजा इथे अधिक येणार आहे पी पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे पीचा वर्ग अधिक पहिलं पद गुणिले दुसरं पद म्हणजे पी गुणिले पी अधिक एक आणि अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग पी अधिक एक कंसाचा वर्ग आणि चौकटी कंस पूर्ण बरोबर. आता हे सोडवायचं आहे, पी वजा पी कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे म्हणून आतले चिन्ह बदलणार, हा वजा एक येणार आहे म्हणजे इथं चिन्ह बदललं का तर कंसाच्या बाहेर ऋण चिन्ह आहे म्हणून. म्हणजे हा पहिला आपण सोडवलं त्याला कंस टाकला, दुसऱ्या कंसामध्ये पी वर्ग जशाचा तसा वजा पी गुणिले पी, पी गुणिले पी म्हणजे त्या ठिकाणी येणार आहे पीचा वर्ग, परत पी पीने एकाला गुणा अधिक पी अधिक इथं बघा पी अधिक एक कंसाचा वर्ग म्हणजे ए अधिक बी कंसाचा वर्ग, या विस्तारा सूत्र वापर करायचा आहे, ए वर्ग अधिक 2ab अधिक 1 म्हणजेच एकाचा वर्ग म्हणजे बीचा वर्ग याचा. मग त्याप्रमाणे 1 अधिक पी म्हणजे या अर्थ पहिल्या पदाचा वर्ग, इथे पी आहे म्हणून पीचा वर्ग अधिक पी गुणिले 1 म्हणजे पी त्याची दुप्पट म्हणजे 2 पी अधिक 1 या संख्येचा वर्ग 1 बरोबर. हा अधिक पी वजा पी कॅन्सल, मग राहिला वजा 1. दुसऱ्या कंसामध्ये इथे बघा पी वर्ग आहे, आता हा कंस या ठिकाणी सोडवला तर काय आपल्या उत्तर येईल बघा. तत्पूर्वी आपण सोडून घेऊया, पी वर्ग वजा पी वर्ग, हा अधिक पी आहे, हा अधिक पी अधिक हा पी, हा अधिक पी म्हणजे झाला 3p अधिक 1. पुन्हा बघा, हा वजा 1, हा पी वर्ग आहे आणि हा एक पी वर्ग आहे, म्हणजे हा सुद्धा या ठिकाणी येणार आहे 3p वर्ग येणार आहे, 3p वर्ग, बरोबर बरोबर. जर आपल्याला काही ऋण 1 न गुणलं म्हणजे त्या ठिकाणी काय संख्या येणार ती बघा, ऋण 3 पी वर्ग वजा 3p अधिक वजा, कारण कंस सोडवला तर व अधिकचं असेल तर ऋण त्या ठिकाणी होणार आहे, म्हणजे चिन्ह बदललं ऋण 1 गुणल्यानंतर. हे झालं त्याचं उत्तर झालेलं आहे. त्याप्रमाणे तुम्ही पाचवा प्रश्न तुम्ही स्वतः सोडवा. प्रश्न नंबर 5 आहे 3xy वजा 2 ab कंसाचा घन वजा 3xy अधिक 2 ab कंसाचा घन. तुम्ही याप्रमाणे सोडवा. आणि हा सराव संच 6.3 प्रकरण नंबर 6व्यातले होता. या सहाव्यातले सराव संच 6.3 संपलेला आहे. यानंतर आपण सराव संच 6.4 सुरू करणार आहोत की ज्या सराव संचामध्ये आतापर्यंत झालेले जे विस्ताराचे सूत्र आहेत त्या सर्व विस्ताराच्या सूत्रांचा वापर करावायचा आहे.